नमस्कार. भूमीने रागिणीचा खेळ खल्लास केलेला असतो. रागिणी सगळ्यांशी दयावया करत असते, सगळ्यांच्या पाया पडत असते, पण रागिणीला मात्र कोणीच भाव देत नसतं. काही झालं तरी रागिणी आता समजून चुकलेली असते की आपल्याला आता कोणीच वाचवणार नाही, आपल्याला आता जेलमध्ये जावंच लागणार. म्हणून रागिणी भूमीला म्हणते, भूमी मी तुला सोडणार नाही, तू माझ्या बाबतीत जे काही केलंयस त्याची शिक्षा मी तुला देणारच. तेवढ्यात मात्र गायकवाड साहेब रागिणीच्या हातात बेड्या ठोकतात आणि आजी गायकवाड साहेबांना म्हणते, हिला घेऊन जा आणि हिचा थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही आम्हाला आणि हिला आज जी कडक शिक्षा असेल ती द्या. तिथे स्टेजवरती हादरलेल्या आकाशला भूमी सावरत असते. भूमी त्याला मिठीत घेते आणि म्हणते, भूमी आकाश खरं सांगू का, नको त्या बाईचा विचार करण्यापेक्षा आपल्या आयुष्यात ती बाईच नसणं योग्य आहे की अयोग्य? आकाश, ती आपलं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होती, एवढंच काय तर ती आपल्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करत होती. आकाश, एवढंच पुरेसं झालं नाही तर त्या बाईने आपल्या रघु काकांचा, आपल्या आई वडिलांचा जीव घेतला. त्या बाईला माफ करण्यापेक्षा त्या बाईला तिची लायकी दाखवून देणं योग्य होतं की तिला माफ करून घरात ठेवणं? तेव्हा आकाश म्हणतो, पण भूमी मी तिला मनापासून आई मानलं होतं, मनापासून मी आईचा दर्जा दिला होता, पण ती मात्र या सर्व गोष्टी कधीच मानतच नव्हती. मुळात ती मला मुलगाच मानत नव्हती भूमी.
तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश अरे ती तुला मुलगा मानतच नव्हती हे जर का तुला आता समजलंय तर तुला असं वागायची गरजच काय? आणि आकाश तू आता रडायचं नाही, तर आता आपल्याला उभं राहायचं आहे आपल्या बाळासाठी. तेव्हा आकाश आजीजवळ जातो आणि आजीला बोलतो, आजी का वागली असेल असं? खरं सांगायचं तर मला तिच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण ती जे काही वागली ते खूपच चुकीचं वागली. तिने माझ्या आई-बाबांना मारलं, माझ्या रघु काकांना मारलं, माझ्या भूमीला, माझ्या बाळाला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला. अगं हे सर्व या बाईने केलं, पण मी मात्र तिच्यावरतीच विश्वास ठेवून होतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण घरी आल्यानंतर भूमी सगळ्यांना समजवत असते.
आणि तेवढ्यातच आपल्याला असं दाखवण्यात येतं की मालिका 10 वर्ष पुढे गेलेली आहे. तेव्हा मात्र भूमी मोठमोठ्यानी एका लहान मुलाला हाक मारत असते. ती म्हणत असते, अरे बाळा, असं काय करतोस, इकडे ये बघू. किती वेळा सांगितलं असं धावायचं नाही, पळायचं नाही. बाबांनी जर का बघितलं ना तर बाबा ओरडतील. तेव्हा तो मुलगा बोलतो, आई मला बाबा अजिबात ओरडत नाहीत, तू उगाचच मला बाबांची भीती घालत असतेस. तेव्हा भूमी बोलते, तेच तर ना, तुझ्या बाबांनीच तुला लाडावून. तेव्हा लगेच ते छोटं बाळ म्हणतं, बस झालं, मला आता काही ऐकायचं नाही. बाबा माझे लाड करतात म्हणून तुला वाईट वाटतं ना? तेव्हा भूमी म्हणते, काय करू मी तुझं, मला समजत नाही. अरे तुझ्याशी कसं वागायचं तेच कळत नाही. तेवढ्यात तिथे आकाश आलेला असतो आणि आकाश भूमीला बोलतो, भूमी काय झालंय, का ओरडतेस तू त्याला? तेव्हा लगेच तो मुलगा त्याला बाबा बाबा करत आकाशजवळ जातो आणि तो मुलगा म्हणतो, बघा ना बाबा, मला आई ओरडते, मी तर नुसती पळतच होतो तरी सुद्धा मला आई ओरडायला लागली. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश अरे खूपच मस्ती करतो हा, अरे तुला वाटतं तेवढा साधा नाही आहे हा, अरे तुला कळतंय का आकाश, अरे जरा विचार कर ना. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी अगं असू देत, लहान आहे तो, अगं तो आता नाही मस्ती करणार तर कधी करणार? तेवढ्यात तिथे मानसी आलेली असते आणि मानसी बोलते, मी तर ताईला तेच सांगण्याचा प्रयत्न करतेय, पण ताई माझं ऐकेल तर ना, ताईला स्वतःचं तेच खरं करायचं असतं. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, तुझी ताई माझं कधी ऐकली नाही तर तुझं काय ऐकणार, प्रत्येक वेळेला तिचं स्वतःचं तेच खरं करायचं असतं. तेव्हा लगेच तो मुलगा बोलतो, मावशी बरं झालं तू माझ्या बाजूने आहेस ती, कारण म्हणूनच आई मला आहे ना मारू शकत नाही, नाहीतर आईने तर मला मारलंच असतं. तेव्हा मोठ्यानी भूमी बोलते, अरे बाळा मी तुला मारत नाही तर तुला शिस्त लावण्याचा प्रयत्न करते, तू नीट समजून घे ना. तेव्हा लगेच तो मुलगा म्हणतो, बाबा बाबा आईला सांगा ना, मला आता खूप झालं, मला ती सारखी सारखी ओरडत असते, पण मला मात्र तिचं हे ओरडणं अजिबात आवडत नाही. तेव्हा भूमीला आकाश म्हणतो, भूमी नको त्याला ओरडत जाऊ. तेव्हा लगेच भूमी बोलते, ठीक आहे आकाश, तुला जर असंच वाटत असेल तर मी त्याला नाही ओरडणार, पण त्याला शिस्त लागत नाही एवढं मात्र लक्षात ठेव. तेवढ्यात तिथे आजी येते आणि आजी आकाशला म्हणते, आकाश अरे भूमी जे बोलते ना ते योग्यच आहे, आता जर का त्याला शिस्त लावली तरच त्याला समजेल की काय बरोबर आणि काय चुकीचं ते.
तेव्हा आकाश बोलतो, पण आजी अगं तो लहानच आहे. तेव्हा लगेच आजी म्हणते, आकाश असं म्हणू नकोस, कारण तुला स्वतःला सुद्धा माहिती आहे, मी जर का रागिणीला तेव्हाच लहानपणी शिस्त लावली असती तर रागिणी आज अशी हाताबाहेर गेली नसती. बघितलंस ना रागिणीने काय केलं? अग्रे स्वतःच्याच भाच्याला मारण्याचा प्रयत्न केला, एवढंच काय तर सख्या भावाला सुद्धा मारलं. अरे रागिणीसारखी मुलगी कोणाच्याही पोटी जन्माला येऊ नये. भूमी जी शिस्त लावते ना ती योग्य आहे. तेव्हा आकाश आजीजवळ जातो आणि आजीला म्हणतो, आजी प्लीज तू त्याच्यासमोर रागिणी आत्याचं नाव काढू नकोस, नाहीतर तो विचारत बसेल की रागिणी आत्या कोण आहे आणि मला त्या बाईचं नाव सुद्धा त्याच्या कानावरती पडताना नको आहे. हे ऐकून आजी म्हणते, आकाश खरं सांगायचं तर मला सुद्धा तसंच वाटतं. तेवढ्यात मात्र तिथे अभिजित आणि पौर्णिमा आलेले असतात. त्याच वेळेला भूमी पौर्णिमाला म्हणते, झाली का घरातली सगळी कामं? पटापट आवरून घ्यायची, पटापट कामं करायची, कोणतंही काम राहता कामा नये. तेव्हा मात्र पौर्णिमा बोलते, काळजी करू नकोस, सगळी कामं होतील. तेवढ्यात लगेच मानसी भूमीला बोलते, ताई तू याची काळजी करू नकोस, याला मी भरवते, हा गुपचूप खाईल. तेव्हा भूमी बोलते, मनू खरं तर तू आहेस म्हणून मला कोणत्याही गोष्टीची काळजी वाटत नाही. खरं सांगायचं तर बस आता मला सगळ्या गोष्टी स्पष्ट दिसायला लागल्या. तेव्हा लगेच भूमी बोलते, बस झालं आता, खूप झालं, पण या मुलाला शिस्त मात्र लावलीच पाहिजे. तेवढ्यात आकाश आजीला म्हणतो, मला कळतंय आजी, तू आम्हाला दाखवत नसलीस तरी सुद्धा तुला रागिणी आत्याची आठवण येते. तेव्हा आजी म्हणते, नाही, मला त्या बाईची आठवण वगैरे काही येत नाही, कारण त्या बाईमुळे तुम्हाला काय त्रास भोगावा लागलाय ते मला माहिती आहे. त्यामुळे त्या बाईचं नाव सुद्धा माझ्यासमोर काढायची गरज नाही. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी रागिणीला कधीच माफ करू नका, कारण थोड्याच दिवसानंतर रागिणी सुटणार आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. मग ती इथे आली तर तिला घ्यायचं नाही. तेव्हा आकाश म्हणतो, तिला या घरात जागा नाही आणि तिच्यासारख्या बाईला तर मी या घरात कधीच जागा देणार नाही. माझ्या मुलावरती तिची सावली सुद्धा पडायला नको. तेव्हा भूमी बोलते, आकाश तू नको काळजी करूस, रागिणी पटवर्धन या घरात कधीच पाऊल ठेवणार नाही, हा शब्द मी तुला देते. हे ऐकून आकाशला खूप बरं वाटलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता रागिणीची एंट्री खरंच होणं गरजेचं आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेल मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.